नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? आज मी आहे ना तुमचा आवडता पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि तो म्हणजे सोया चंक. चला आता रेसिपीला सुरुवात करू. इथं आहे ना मी सोयाबीन घेतलंय, तुम्हाला दुकानात भेटन, मोठ्या आकारात बी भेटन, छोट्या आकारात बी भेटन. इथं पाण्याला उकळी आली, याच्यात ही मीठ घालू. आता हे सोयाबीन घालू. याला आहे ना पाच मिनिटं आपण पाण्यात चांगलं उकळून घेणार आहे. तुम्ही ना कढईऐवजी कुकरमध्ये दोन शिट्ट्या केल्या ना तरी चालन. बंद करू आपण. याच्यातलं आता आहे ना सगळं पाणी काढून घेऊ. आता या सोयाबीनला आहे ना थोडं थंड करून घेऊ. हे थंड होस तर ना आपण बाकीचे मसाले बनवून घेऊ. आता हे थंड झालंय, याच्यातलं असं पाणी काढून घेऊ. याला आहे ना थोडं थंड होऊन द्यायचं आणि मग पाणी काढायचं, नाही तर गरम गरम याच्यात हात भाजन. आता या भांड्यामध्ये एक वाटी दही घालू. हे अद्रक आणि लसूण ही पेस्ट घालू. हे काळं मीठ घालू. हे एक चमचा आरगोन घालू. एक चमचा आमचूर पावडर घालू. हे लाल तिखट घालू. हे चाट मसाला, एक चमचा आपल्या आजी का कांदा लसूण मसाला. याला आता चांगलं मिक्स करून घेऊ. तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घाला, मी सारा एक एक चमचा घातलाय. आता ही सोयाबीन घालू. आपण आहे ना याला छान मिक्स करून घेऊ. आता हे छान मिक्स झालंय, याला आहे ना दहा पंधरा मिनिटं असं साईडला ठेवून देऊ. मग हे आपले मसाले आहेत ना चांगले मिक्स होते. सोया चंक्स बनवून राहिलोय ना, हे सुके येत, खायला खूप भारी लागत आहेत. मला आहे ना कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला सोयाबीनचे कोणते कोणते पदार्थ खायला आवडते. कढईमध्ये आपण तेल घालू.
मसाले छान मिक्स झाले त्याच्यामध्ये. आता आपण आहे ना ही दोन चमचे तांदळाचं पीठ घालू. तांदळाच्या पिठाऐवजी आहे ना तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकलं ना तरी चालेल. तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर का घालीते तर कोणता पण पदार्थ आहे ना एकदम असा कुरकुरीत बनवतो. आणि हे ना बाळांनो तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आता याला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ. तेल आहे ना आपल्याला लय गरम झालंय. आता आपण याच्यामध्ये सोया चंक्स घालू. पहा किती छान तळले, आता याला काढून घेऊ. सगळे असे तळून घेते एकदम असे कुरकुरीत. पहा आपले सोया चंक किती कुरकुरीत झालेत. पहा आपले सोया चंक किती भारी झालेत आणि एकदम कुरकुरीत खायला लागत आहेत. आणि हे आहेत ना ह्या सॉस संग खायचे. या बाळांनो सोया चंक खायला मी तुम्हाला खाऊन दाखवले असते, पण मला आहे ना आज एकादस आहे म्हणून मी खाऊ शकत नाहीये. तुम्ही आहे ना हे घरी बनवा आणि बनवून खा आणि तुमचे सोया चंक कसे झाले मला आहे ना कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझे सोया चंक आवडले असते ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजीचे आहेत ना हे पदार्थ बनवून खा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.